नमस्कार, मी Wasim Ahmad S J news twenty four मध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मागील दहा वर्षापासून संथ गतीने सुरू असलेल्या जळगाव छत्रपती संभाजीनगर या राष्ट्रीय महामार्गाचे संथ काम जनतेची डोकेदुखीचे मोठे कारण ठरत आहे. वारंवार होणारी वाहतुकीची कोंडी या रस्त्याची ओळख झालेली असून अधूनमधून होणारे लहान मोठे अपघात हे जनतेच्या जीवावर बेतू लागले आहे. सिल्लोडपासून काही अंतरावर असलेल्या केऱ्हाळा फाट्यावर छत्रपती संभाजीनगरकडून येणाऱ्या मारुती सुझुकी अर्टिगा गाडी क्रमांक एम एच एकोणावीस इजी चौऱ्याहत्तर पंधरा या गाडी चालकाचा गाडीवरील गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी डिवायडरला धडकली. डिवायडरला धडकल्यानंतर गाडी हवेमध्ये उडून दुसऱ्या बाजूने येणाऱ्या दुचाकीला धडकली. दुचाकीवर दोन जण स्वार होते. ते दोघेही जण या धडकेमध्ये गंभीर जखमी झाले आहे. त्या गंभीर जखमींना केऱ्हाळ्याचे सरपंच हकीम पठाण व त्यांचे सहकार्यांनी उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल केले आहे. आल्या दिवशी होणारे हे अपघात जनतेमध्ये सरकार व लोकप्रतिनिधी यांच्याविषयी एका प्रकारचा रोष निर्माण करत आहे. म्हणून सरकारने लवकरात लवकर या रस्त्याच्या कामाला पूर्णत्वास नेण्याची जनतेमधून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. या संदर्भात पाहूया आमच्या आमची ही स्पेशल रिपोर्ट.
केऱ्हाळा फाटा येथे छत्रपती संभाजीनगर औरंगाबादहून येणारी गाडी मारुती सुझुकी अर्टिगा क्रमांक एम एच एकोणावीस ए जी चौऱ्याहत्तर पंधराच्या ड्रायव्हरचा तोल जाऊन गाडी रस्त्याच्या मध्ये असलेल्या डिवायडरला धडकून दुसऱ्या साईडला चालत असलेल्या दुचाकीला धडक दिली, ज्यामध्ये दुचाकी स्वार व सोबत असलेला एक व्यक्ती गंभीर जखमी आहे. जखमींना केऱ्हाळा येथील माननीय उपसरपंच हकीमजी पठाण व गावकरी यांनी रुग्णालयात दाखल केले. S J bureau news report, Sillod.